कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग तुम्हाला द्यायचे पैसे द्यायचे नव्हते, मग घोषणा कशाला केली?
हम्म.
एक वेळ ठीक आहे, जाहीरनाम्यामध्ये तुम्ही म्हणू शकता किंवा जाहीरनाम्यातली सगळीच आश्वासनं पूर्ण करावीत असं काही बंधन नाही आहे, किंवा ते 5 वर्षाचा वेळ आहे. जसे आता आदिती तटकरे म्हणले की बाबा हे जे काही लाडक्या बहिणींना पैसे वाढवून द्यायचे ते पहिल्याच वर्षी देऊ असं कुठं आम्ही म्हणलो होतो.
हो. हम्म, हम्म, हम्म.
हे जे काही जाहीरनाम्यातली आश्वासनं आहेत ती पूर्ण करण्यासाठी 5 वर्षाचा कालावधी आहे. म्हणजे आचारसंहिता लागू होण्याच्या एक दिवस आधी पण ते करू शकतात.
पैसे मिळू शकतात.
तांत्रिकदृष्ट्या 5 वर्ष म्हणजे तसे असतात.
<laughs>
तर आत्ता ज्यावेळेस PM किसानचा 19वा हप्ता पंतप्रधानांनी बिहारमधल्या भागलपूरमध्ये एक मोठा इव्हेंट करून वितरित केला, त्यावेळेस मग जे काही सगळे भाजपशासित राज्य होती तिथं मग जे मुख्यमंत्री आहेत किंवा महत्त्वाचे मंत्री आहेत त्यांनीसुद्धा ह्या कार्यक्रमाला ऑनलाईन हजेरी लावली. आणि असंच मग devendra fadnavisanनी पण ऑनलाईन हजेरी लावली नागपूरमध्ये आणि त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये घोषणा केली की बाबा हे केंद्राचे 6,000 रुपये, राज्य पण 6,000 रुपये देतात, असे 12,000 रुपये आणि त्याच्यामध्ये आम्ही 3,000 रुपये आणखी ॲड करू, अशी घोषणा त्यांनी आत्ताच केली. म्हणजे त्याला आता महिनासुद्धा पूर्ण झालेला नाही आहे.
हम्म.
तर ज्या अर्थी तुम्ही अर्थसंकल्पाच्या काही दिवस आधी अशी घोषणा करताय आणि पंतप्रधानांच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून तुम्ही अशी घोषणा करताय, त्या अर्थी ही घोषणा लगेच त्याची अंमलबजावणी होईल असं अपेक्षित असतं ना. एकतर हे काही PM किसानची पण मागणी काही शेतकऱ्यांनी केलेली नव्हती, ते नमो सन्मानची पण शेतकऱ्यांनी केलेली नव्हती.
नव्हती.
हे आवळा देऊन कोहळा काढण्याचा जो प्रकार आहे ते सरकारने स्वतःहूनच सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला पैसे देतो, आणि आता हे तुम्ही स्वतः घोषणा केलेली आहे की आम्ही 3,000 रुपये वाढवून देतो आणि अर्थसंकल्पामध्ये तुम्ही त्याच्याबद्दल काही उच्चारसुद्धा करत नाही, ब्रसुद्धा त्याच्याबद्दल उच्चारत नाही.
हम्म,
म्हणजे हा तुमची नियत ठीक नाही हे याच्यावरून दिसते.
हम्म,
त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळणार की नाही, म्हणजे ज्यावेळेस त्यांना असं वाटेल की बाबा आता आपण देणं गरजेचं आहे, आता राजकीय गरज आहे, आता ती काही राजकीय गरज दिसत नाही.
हम्म. दिसत नाही.